बीडमधील गेवराई तालुक्यातील एका माजी उपसरपंचाने मंगळवारी डोक्यात गोळी झाडून घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. सोलापुरातल्या बार्शी तालुक्यातील सासूर या गावात एका कारमध्ये माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचा मृतदेह आढळून आला. ते लुखामसला गावचे माजी उपसरपंच होते. लुखामसला येथे त्यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता. ते कला केंद्रातील पूजा गायकवाड या नर्तकीच्या प्रेमात वेड झाले होते. 1.5 वर्षापूर्वी गोविंद बर्गे यांची थापडी तांडा येथील कला केंद्रात नर्तकी असलेल्या पूजा गायकवाड हिच्यासोबत ओळख झाली. कालांतराने गोविंद आणि पूजा यांच्यात मैत्री आणि नंतर प्रेमसंबंध निर्माण झाले. गोविंद बर्गे हे पूजाला भेटण्यासाठी नियमितपणे पारगाव कला केंद्रावर जात होते. या दोघांचे प्रेमाचे नाते घट्ट झाल्यावर पूजा गायकवाड हिने गोविंद यांच्याकडून 1.75 लाखांचा मोबाईल फोन, सोन्याचे दागिने घेतले. परंतु गेल्या काही दिवसापासून या दोघांमध्ये काहीतरी बिनसले होते. पूजा गायकवाड हिने गोविंद यांच्याशी बोलणे टाळले होते. तिने गेवराईतील बंगला माझ्या नावावर करा आणि माझ्या भावाच्या नावावर 5 एकर शेती करा असा हट्ट गोविंद बर्गे यांच्याकडे धरला होता. आपली मागणी मान्य न केल्यास मी तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन अशी धमकीही पूजाने गोविंद बर्गे यांना दिल्याचे समजते. या सगळ्यामुळे गोविंद बर्गे हे प्रचंड तणावात होते. गोविंद यांनी गेवराईत एक मोठा बंगला बांधला होता. तिथं त्यांचं कुटुंब राहत होतं. गोविंदचा मित्र चंद्रकांत शिंदे यांनी आणि गोविंदने तिला एक दिवस बंगला दाखवला आणि ती 2 दिवस बंगल्यात देखील राहिली. तिला तो बंगला इतका आवडला की तिने गोविंदकडे बंगला नावावर करून देण्याचा तगादा लावला. तुला दुसरा बंगला घेऊन देतो असं प्रॉमिस देखील गोविंदने केलं होतं. परंतु पूजाला हा बंगला खूपच आवडल्याने तिने गोविंदचं काहीही ऐकलं नाही. बंगला तुला दिला हे माझ्या बायकोला आणि माझ्या वडिलांना कळलं तर भावकीत माझी आबरू जाईल असं गोविंद पूजाला म्हणाला. मात्र पूजाने काहीही ऐकलं नाही. याच कारणामुळे गोविंद बार्शी तालुक्यातील सासुरे येथे पूजाच्या घरासमोर आले आणि त्यांनी स्वतःला संपवलं. त्यांनी उजव्या कपाळावर गोळी झाडून घेतली, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.